मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सातारमधील मराठे मुंबईवरती कूच करणार व मान खटावमधून सुद्धा कमीत कमी 500 मराठ्यांच्या गाड्या मुंबईला रवाना होणार आहेत, अशा कालच्या सातार या ठिकाणी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेमध्ये सोहमजी शिर्के तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व मराठा स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होतं. त्या ठिकाणी मराठ्यांनी मुंबईकडे कूच करताना जातानाच आपल्या मान खटावमधील बाप्पासुद्धा मुंबईला घेऊन जायचं आहे आणि आरक्षण मिळाल्यानंतरच मान खटावमधील मराठे आपल्या बाप्पाचं विसर्जन मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये करणार आहेत व ते विसर्जन आरक्षण मिळाल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांच्याच हस्ते होईल, असं सुद्धा सोहमजी शिर्के यांनी सांगितलंय. पाहूया प्रेस कॉन्फरन्समध्ये काय काय ठरलंय ते विस्तृतपणे.
जास्त कसे अजूनही संख्या वाढेल यासाठी प्रयत्न करावे. आम्ही प्रयत्न करतोय, एवढंच मी फलटणच्या वतीने सूचित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक. आम्ही महाराष्ट्रामध्ये आमची नेहमीच जोरदार तयारी असते. पाठीमागच्या वेळेस आम्ही सतत 12 महिने रथ चालवला होता आणि अतिशय प्रचंड जनजागृती होती. आणि यावेळेस सुद्धा आमचा आता परत एक वेळा ब्रँडिंग व्हेकल विथ व्हॉइस, म्हणजे जे काय याची थीम आहे त्या हिशोबाने आमचं मानखटामध्ये काम चालू आहे. प्रत्येक गावामध्ये मिटिंग चालू आहे आणि आता तर प्रत्येक गावातून जे कन्फर्मेशन आले तर 500 गाड्या निघतात मानमधून आणि साधारणतः 500 खटावमधून निघतात. आणि आमचा तालुका जो आहे तो मराठा बहुल मतदारसंघ आहे, त्याच्यामुळं मराठ्यांनी ज्यांना जिंकायसाठी मदत केली तर ते सुद्धा पुढाकार घेऊन त्या गाड्या प्रत्येक गावामध्ये गाड्या द्यायचा विचार करतायत असं ऐकायला भेटले. बाकी पण राजकीय नेते असतील ते पण विचार करतात की मराठा समाजाला यासाठी गाड्या देऊ आणि स्वबळावरती मराठा समाज तर आता सध्या 500 गाड्याचं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, मान खटावमधून आम्ही आमचा मान खटावचा बाप्पा राजधानी सातारा आम्ही गणपती घेऊन आम्ही मुंबईला जाणार आहे मान खटावचा. कारण जरांगे पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जरी आम्ही एवढ्या दिवस सरकारकडे मागणी करतोय की बाबा आमचं आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या आणि सरकार जर मान्य करत नसेल तर आम्ही गणपती बाप्पाला घेऊन मान खटावचा राजा, सातारा जिल्ह्याचा राजधानी साताराचा आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहे. आणि जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही त्याचं विसर्जन नाही करणार. ज्या दिवशी आरक्षण भेटेल त्या दिवशी जरांगे पाटील साहेबांच्या हस्ते आम्ही तिथं कुठेतरी समुद्रात विसर्जन करू. हा आमचा पण आहे आणि या हिशोबाने आम्ही मान खटावचा बाप्पा मुंबईला घेऊन जातोय. जय शिवराय.